नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी शेपूची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी शेपूची भाजी घेतलेली आहे. स्वच्छ अशी धुवून तोडून घेतलेली आहे. आता याला थोडीशी आपण कट करून घेऊया. छानपैकी भाजी कट करून घेतलेली आहे. मुगाची डाळ घेतलेली आहे. 3 चमच मुगाची डाळ घेतलेली आहे. छानपैकी धुवून 10 मिनिटं ठेवलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घेऊया. त्यामध्ये आपण लसूण घालूया. लसूण मी असं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते घालूया. छानपैकी परतून घेऊया. अर्धा चमच जिरे घालूया. आता यामध्ये ही डाळ घालूया. परतून घेऊया. त्यामध्ये थोडीशी हळद घालूया. हिरव्या मिरच्या घातलेलेच आहे. 1 चमच लाल तिखट घालूया. चवीनुसार मीठ आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये कट केलेली भाजी घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण याच्यावर प्लेट झाकून ठेवूया आणि त्या प्लेटवर थोडंसं पाणी घालूया. वाफेवर आपली ही भाजी शिजल्या जाते. डाळ आपण भिजवून ठेवलेलीच होती, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. 5 मिनिटं आपण शिजवून घेऊया.
मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. वाफेवर छानपैकी शिजल्या जाते. आता आपण काढून घेऊया. झटपट अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी आपली शेपूची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.